म्हणजे ठाणेकरांना, मुंबईसाठी आम्ही वेगळा विचार करतोय. तर ठाणे आणि नवी मुंबईमधून आम्ही लेखक घेतले. येताना बरेच जण येतात, मग नंतर अर्ध्यातून जातात. मगाशी मी चुकून बोलून गेले, पण ठीक आहे. <laughs> आणि आता आपण 25 लेखकांना घेऊन, मला बऱ्याचदा मैत्रिणी म्हटलं की अगो एवढेच लेखक आहेत, काय करशील? म्हटलं छोटा होईल अंक, पण अंक निघेल. कसं होतं, आपण एक थोडंसं हे करतो, ठरवतो की एक स्टॅटिस्टिक मांडतो की असं असं होईल, असं असं होईल, आणि मग ते कुठेतरी गणतं. पण तरीही आम्ही पुढे चालत राहतो. प्रसंगी खिशातून पैसे घालून आम्हाला उभा करण्यासाठी किंवा आम्हाला पाठिंबा देण्यासाठी माझ्या मैत्रिणी हजर असतात. त्या मागचा पुढचा विचार करत नाही, खर्च उचलतात, लांबून येतात. आता जया आमची एवढं 1 वर्षाच्या लहान मुलीला घेऊन पुण्याहून आली आहे की वर्षा प्रोग्राम आहे आणि तो छान व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी ती इथे हजर आहे. मला तिचं कौतुक आहे. तृप्तीने मागच्या वेळीही खर्चाचा भार उचलला होता, याही वेळी खर्चाचा भार उचलला आहे. नुसता खर्चाचा नाही उचलत ती, तर ती पुन्हा काय करावं लागेल वर्षा, मी ही हे करते ते करते. ती सहसंपादिका म्हणजे नुसती नावाची सहसंपादिका नाही आहे, तर ह्या दोघी खरोखर सहसंपादिका आहेत, म्हणजे माझ्या जोडीने ह्या असतात नेहमी. सिंधूबद्दल काय सांगू, सिंधू माझ्यासाठी म्हणजे सगळ्याच बाबतीत सिंधू माझ्या मागे खंबीर उभी असते. ती ऑफिसमधून येते रात्री 9:30-10ला, त्यानंतर 12 वाजेपर्यंत आम्ही 1 महिना जवळजवळ लेखन यात्रा डिस्कस करतोय. लेखन दिंडी हा मोठा होता, त्यामुळे तो 1.5-2 महिने आमचा चालला होता. अगदी आम्ही रात्री ती कामावरून आल्यानंतर मग आमचा फोन होतो, नंतर काय करायचं, कसं करायचं, कोणी दुखावलं जाऊ नये ह्यासाठी सगळं आम्ही करत असतो. आता ह्यात आहेत आम्ही जे कथा मांडतो किंवा कथेचे जे क्रम लावतो हे नावं बघून लावत नाही, तर आम्ही ना थोडी शब्दांची संख्या बघून लावतो. तर आधी लघुकथा घेतल्यात, मध्ये कवितांचा भाग घेतलाय आणि मग लास्टला थोड्या मोठ्या कथा घेतल्या ज्या 1200-1500 शब्दांच्या वरती होत्या त्या शेवटी घेतल्या. आणि आमच्या दोघींच्या कथा आम्ही नेहमी मुद्दाम शेवटी ठेवतो की कोणाला वाईट वाटू नको, नको वाटायला वाईट म्हणून. आता आपल्याकडे मला कौतुक असं वाटतंय अभिजित सरांचं की त्यांनी आहे ना म्हणजे ते 2-3 वेळा म्हटलं मॅडम मी एकटाच पुरुष आहे, म्हटलं नाही आमच्या बायकांचे नवरे पण आहेत तुमच्या सोबतीला, तुम्ही काही घाबरू नका. आणि म्हणाले मी फक्त एकटाच लेखक आहे का, म्हटलं हिंमतवान आहेत. म्हणजे त्यांनी ते ही हिंमत केली, मला फार बरं वाटलं. म्हणजे आपल्याकडे पुरुष बरेच आलेले, हां बायकांपेक्षा पुरुष जास्त होते, पण मग नंतर त्यांनी ते मागे मागे गेले आणि मग त्यांचे ते प्रश्न आणि मग त्यांचे ते त्यांना मिळालेले पुरस्कार वगैरे असं दाखवून मला त्यांनी प्रेशर आणायचा प्रयत्न केला. आपण असल्या पुरस्कारांना विचारत नाही, 1000-2000 रुपये चांगल्या ट्रॉफ्या येतात, 10-12 तरी येते साध्या घेतल्या तर. त्यामुळे आपण या पुरस्कारांसाठी हे राहू नये. आम्ही तुम्हाला जे ट्रॉफी देतो ते आमचं प्रेम आहे, तुम्ही लिहित राहावं, त्या ट्रॉफीकडे बघून तुम्हाला लिहायची इच्छा व्हायला हवी म्हणून आम्ही ट्रॉफी देतो. हा तुमचा सन्मान आहे, तुमच्या लेखणीचा सन्मान आहे. आपण हे लिहित राहणार आहोत. मी आत्ता म्हटलं की ती आपली जी तळी आहे, आरती आहे, पालखीची किंवा दिंडीची, ती तरुण मुलींकडे द्या, त्या तरुण मुलींना लिहू द्या. मला फार कौतुक वाटलं त्या आई लोकांचं पण आणि मुलींचं, की ह्या इंग्लिश मिडियममधून शिकलेल्या मुली आहेत. बऱ्याचदा ते डोरेमॉनचं हिंदी बिंदी वाचून म्हणजे ऐकून मराठीत ते मैं गया था किंवा काय असं वापिस नाही आऊंगा वगैरे असं म्हणत म्हणत आईशी मराठी, तरी आईने मराठी लावून धरली आहे त्या मुलींकडे. मला फार कौतुक वाटलं. आणि ही मुलं आत्ताची म्हणजे ह्या मस्त म्हणजे ह्या मुली कुठेही जाऊ शकतात, म्हणजे एकट्या जाऊ शकतात, कुठेही फिरू शकतात, पण त्या आता आईबरोबर आल्या आणि ते आमच्यासारख्या 40 पार बायकांच्या बरोबर ते बसले आहेत. कौतुक आहे त्यांचं, नाहीतर बोर होतं हल्ली मुलींना. दुसरी गोष्ट, सुप्रियाताईंची मुलगी प्राची, तिने फोटोचे सगळं फोटो तिने भरपूर काढले. आमचा हर्ष, त्याला म्हटलं तू ये हा, तर एवढ्या सगळ्या बायका आहेत विचारा तो, तरी पण तो आता हे करतोय, आमच्या सगळ्यांचे फोटो काढतोय. त्याच्या वयाचं कोणीच नाही आहे, पण सुनीता बरोबर तो आला इथे, माझ्या शब्दाला मान दिला वर्षा मावशी म्हणून, त्याचे धन्यवाद म्हणेन. परत स्मिताताईंची मुलगी आली आहे, अजून हिची आली आहे, सुजयाची मुलगी आली आहे. आणि ह्या मुली म्हणजे हे सगळे खूप छान आहेत. मला फार खात्री वाटते की ह्या मुली ना पुढे आईचा वारसा चालवतील आणि त्यांनी चालवला पाहिजे. अभिजित दादांची मुलगी जान्हवी आली, ती बघते ह्यांचं काहीतरी चाललंय, पण बाबांना जरा बरं वरती बसवलंय, पुढचे मी थोडी मोठी होऊन बाबांसारखीच पुढे वरती बसेल, एवढं तिला आज कळलं ना, बास झालं, आपल्या लिखाणाचं सार्थक झालं, आजच्या प्रोग्रामचं सार्थक झालं. आपण लिहित राहूया, लिहित आता आपण ना पुस्तकं छापायला पाहिजे. मी जेव्हा आता प्रकाशन संस्था काढली, का काढली माहिती आहे, माझी 4 पुस्तकं छापीला आली आहे. इतकं हैराण करतात ना, 500 कॉपीज घ्या, विकायच्या कोणी का उशाखाली घेऊन झोपायचं. बरं, आता पहिल्या ह्याच्यात आमच्या 600, माझे काय समज लिहू काढलं, 600 कॉपीज विकल्या गेल्या. आता माझा एक वाचक वाचणारा किती पुस्तकं वर्षात विकत घेऊ शकतो? माझी मला वाटतं मी खूप पुस्तकं काढेन, किती घेऊ शकतो? तो सारखा सारखा नाही घेऊ शकत. बरं, आता रंगली मेहंदी नव्याने रंगली सारखी जी माझी कादंबरी आहे, पोरांच्या पुढ्यात उचलून वाचण्यासारखी नाही आहे, रोमॅन्टिक आहे. म्हणजे काय वाचते आई आपली, हे पोरांनी काही बघितलं तरी चालतं, पण आईने काही वाचलेलं चालत नाही. त्यामुळे ते मला ते जास्त त्याच्या प्रती काढून ज्यांना हवेत त्यांनी ई बुक वाचा असंही मी सांगितलेलं आहे, ज्यांना प्रती हव्यात त्यांनी प्रती घ्या. मी आता सगळ्यांना लिहिणाऱ्यांना हे सांगते की तुमचं एक तरी पुस्तक असायला पाहिजे. तुम्ही जर लिहिताय ना, तुम्ही एक तरी पुस्तक एवढ्यासाठी लिहा की तुम्ही आता बघा तुमचीच मुलं मराठी किती जपतायत, मराठी किती वाचतायत, काही वाचत नाही, कमीत कमी आईचं पुस्तक तरी त्यांना आईच्या आठवणीत उद्या वाचू दे, सांगू दे, 4 लोकांना देऊ दे, 10 कॉपीज असतील तर की माझ्या आईचं पुस्तक आहे. तुमचं पुस्तक हे असलंच पाहिजे.
असलंच पाहिजे. तुम्ही लिहिताय ना, काही लिहा, किडूक मिडूक काही तुम्हाला जे वाटतं ते लिहा. तुम्हाला लिहावंसं वाटतं तुम्ही लिहित राहायला पाहिजे आणि लिहून झाल्यावर ते तुम्ही छापून आणायला पाहिजे. छापित स्वरूपात तुमचं ते लिखाण असलं पाहिजे. म्हणून आम्ही काय केलं माहिती आहे का, 50 कॉपीपासून सुरुवात केली आहे. 50 कॉप्या पण आम्ही देणार आहोत. जर तुम्हाला जास्त कोणाला नाही द्यायचं तर आपण 10 कॉपीज आपल्या आपल्या ठेवूनच देतो. आता मी लेखन यात्राच्या 25-30 कॉपीज माझ्याकडे ठेवून देणार आहे. माझ्याकडे तर राहून जातील, वाचनालयांना देता येतील मला म्हणून. तर तुमचं बाकीचे तर 30-40 आपण देऊ शकतो. एक 10 ते 12 हजारात तो म्हणजे 50 कॉपीज होऊन जातील किंवा एक 100 कॉपीज तुमच्या 12-15 हजारात होऊन जातात. तर तुम्ही ते केलं पाहिजे, आनंद वाटला पाहिजे. असं आपल्यासारखे चार लोक गोळा करून प्रकाशन केलं पाहिजे. जास्त काही देऊ नका, एक एक आम्ही देतोय तसं पन्हं द्या, पाण्याची बॉटल द्या किंवा साधं पाण्याचे ग्लास आणि भांडं ठेवा, तिथे लोक घेतील, पितील. पण हा सारस्वतांचा मेळा जमला पाहिजे. मला कोणतरी म्हटलं, तू CKP आहे का? म्हटलं का नाही, तिकडे तू लिहिलंय ना सारस्वतांचा आशीर्वाद. म्हटलं सारस्वत म्हणजे सरस्वतीचा एक भक्त. आपण जातीतच अडक.